सध्या राज्याच्या अनेक भागांमध्ये पाणी टंचाईचं महासंकट ओढवलेलं आहे. एप्रिलचे 20 दिवस उलटून देखील गेलेले आहेत आणि अशातच गावखेड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याचं तीव्र अशी टंचाई आता निर्माण झाली आहे. अख्खा महिनाभर अजून जायचं आहे आणि हंडावर पाण्यासाठी पायपीट करण्याची दुर्दैवी वेळ अनेक भागातील नागरिकांवर आली आहे. 358 गावं, 1026 वाड्या वस्त्यांना टँकर्सद्वारे पाणीपुरवठा करण्यात येतोय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये पाणी प्रश्न अधिकच गंभीर बनला आहे. तर मराठवाडामधील पाणी प्रश्नाबाबत काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊया. मराठवाड्यातील जिल्ह्यांना रोज किमान 250 टँकरनं पाणी पुरवठा. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये पाणी प्रश्न गंभीर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला सर्वाधिक टँकरनं पाणी पुरवठा. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्याला सर्वाधिक टँकरनं पाणी पुरवठा. कोल्हापूर वगळता इतर सर्व जिल्ह्यांना रोज टँकर्सद्वारे पाणी पुरवठा. सातारा आणि pune जिल्ह्यांना सर्वाधिक टँकर्सनं पाणी पुरवठा. सोलापुरामध्ये 7 दिवसांआड पाणी. विदर्भातील पाणी परिस्थिती किंचितशी चांगली, मात्र विदर्भामध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद. नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पिण्याचं पाणी मुबलक. ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक गावं आणि वाडी वस्त्यांना टँकर्सद्वारे पाणी पुरवठा.